नमस्कार, मी रुपाली AaiAnnapurnakitchen मध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज तुमच्यासाठी सुरळीची वडी ही recipe घेऊन आलेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अडीच वाट्या ताक लागणार आहे. मी ताक मोजून घेतलेलं आहे, अडीच वाट्या ह्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी साखर घेतलेली आहे. पाच सहा मी मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, फक्त हिरवी मिरचीच आहे ती. हे मी थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर आपल्याला वरून टाकायसाठी थोडीशी, आणि ओला नारळ मी खवून घेतलेला आहे. तर मग आता चला आपण कृतीकडे वळूया. आता ह्याच्यामध्ये मी प्रथम साखर घालत आहे. त्याच्यानंतर मी चवीपुरती हिरवी मिरची, आता हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी थोडीच घालत आहे. आपल्याला जशा वड्या तिखट कमी जास्त प्रमाणात हव्यात त्याप्रमाणे आपण घालू शकतो. मी आता इथं एक अर्धा चमचाच हिरवी मिरची घालत आहे, कारण खूप मिरची ही तिखट आहे, त्याच्यामुळे चवीपुरते मी इथं मीठ घालत आहे. आता हे मी बेसन ह्याच्यामध्ये चाळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये गाठी असतात, त्या गाठी जेणेकरून लवकर फुटतील ह्याच्यासाठी अडीच वाट्या ताक आणि त्याला एक वाटी बेसन हे प्रमाण बरोबर आहे. नंतर थोडंसं हे चमच्याने हलवते, म्हणजे जेणेकरून पटकन चाळला जाईल. वेगळं चाळून घेतलं तरी चालेल, पण मी ह्याच्यामध्येच चाळते. ह्या वड्या आपल्या झटपट होतात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी टाकायची ही गरज नसते. केल्यानंतर लगेच तुम्ही खाऊ देखील शकता. आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ कालवून घ्यायचंय पूर्णपणे. आपलं पीठ एकसारखं असं एवढं घट्ट पातळ ते पाहिजे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि हिंग घालायचे. आवडत असेल तर घालू शकता, नाही तर नाही घातलं तरी चालेल, पण थोडीशी चव चांगली येते आणि वड्या पिवळ्या होतात म्हणून थोडंसं हिंग आणि हळद घालणार आहोत आणि थोडंसं हलवून घ्यायचं.
आता ह्याला छान थोडासा पिवळा कलर आलेला आहे. आता आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी आता कढई तापायला ठेवते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काही तेल वगैरे पण घालायचं नाहीये, आपण हे पीठ डायरेक्ट ओतणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये हे पीठ भिजवलेलं ओतून देणार आहोत आणि फक्त आता त्याला एकसारखं सतत हलवत राहायचे. कढई तापली की एकसारखं हलवत राहायचंय, जेणेकरून खालून करपायला नको. तर पाहू शकता आपलं कढई गरम झालेली आहे. आता पिठाला बुडबुड यायला लागले. आता आपण ह्याला फक्त सतत हलवत राहायचे, जेणेकरून शिजताना त्याच्यामध्ये गुठळ्या नको व्हायला. तुम्ही पाहू शकता किती छान घट्ट झालेले. आता आपण ह्याला थोडासा बारीक गॅस करून मंद आचेवर शिजण्यासाठी एक दोन मिनिटं झाकण ठेवून शनी देणार आहोत शिजण्यासाठी. आपण पाहूया आता आपलं पीठ शिजलंय का. छान वाफ आलेली आहे. आपलं पीठ आता शिजलेलं आहे. त्याला वरून आहे ना थोडीशी शाई आली बेसनाला आणि पूर्ण पीठ निघते, म्हणजे आपलं हे बेसन तयार झालेलं आहे वडीसाठी. आता मी एका ताटाला असं मोठ्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं बाजूला घेते आणि तुम्हाला दाखवते कशा ह्याच्या वड्या करायच्या ते. आता मी चमच्याच्या साहाय्याने हे पीठ अगोदर आतल्या बाजूला घेत आहे. आता आपण हे पसरून घ्यायचंय, फक्त पातळ पसरवायचं, खूप जाड पण नको आणि खूप पातळ पण नको.
आता हेच बाजू आपण हेच ताट पलटी करणार आहोत. हे काय वडी सांडत नाही, चिकटलेली असते. आता ह्या बाजूने आपण देखील असंच करणार आहोत. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर ओलं नारळाचं खवलेलं खोबरं ते पेरणार आहोत. थोडंसं पेरणार आहोत. ओल्या नारळाच्या खोबऱ्यामुळं त्याला एक छान टेस्ट येतो. थोडीशी आपण कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ती घालणार आहोत. आता आपण ह्याच्या वड्या करणार आहोत. व्यवस्थित सगळीकडे हे मिश्रण पसरून घ्यायचे. मी आता ह्याच्या वड्या करते, तुम्हाला दाखवते मी. आणि काढताना अगदी अलगद बोटाच्या साहाय्याने त्याचा रोल करायचा. अशा आपण वड्या काढून घ्यायच्यात सगळ्या. मी एका काढून एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते. आपण आता ह्या दुसऱ्या बाजूने देखील तसंच करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपली वडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. किती छान झाली बघा ना, एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि चटपटीत झटपट होणारी आहे. आणि आपण तेल बिलकुल वापरलेलं नाहीये, तेलकट तर अजिबात नाही, फोडणी सुद्धा नाही घातलेली. नक्की ट्राय करा. माझी ही recipe आवडली असेल, माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही recipe तुम्हाला ही recipe करताना काही अडचण येत असल्यास मला नक्की कमेंटमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा, मी नक्की रिप्लाय करेल. व तुम्हाला मला काही सुचवायचं असेल तरी तुम्ही मला कमेंट करून कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. Thank you.